नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व अकरा मधील नोएडा इंडोर स्टेडियम मध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान खेळलेल्या लेग नंतर लेग नंतर असणाऱ्या पॉईंट टेबल बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मंडळी, सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, नोएडा लेग नंतर असणारा पॉईंट टेबल पुढील प्रमाणे. चला तर मग टेबलच्या तळापासून सुरुवात करूया. पॉईंट टेबल मध्ये सर्वात शेवटी असणारा संघ आहे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्स संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये फक्त दोन सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवता आला आहे, तर तेरा सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. टोटल सोळा गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते बाराव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये अकराव्या नंबरला असणारा संघ आहे गुजरात जायंट्स. गुजरात जायंट्स संघाने चौदा सामने खेळले असून त्यामध्ये फक्त दोन विजय मिळवले आहेत, तर नऊ सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे, तर एक सामना बरोबरीत सुटला आहे. टोटल बारा गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते अकराव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये दहाव्या नंबरला असणारा संघ आहे बंगाल वॉरियर्स. या संघाने एकूण चौदा सामने खेळले असून त्यामध्ये तीन विजय मिळवले आहेत, तर नऊ सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला असून त्यांचे दोन सामने बरोबरीत सुटले आहेत. टोटल सव्वीस गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते दहाव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये नवव्या नंबरला असणारा संघ आहे तमिळ थलाईवास. या संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये पाच विजय मिळवले आहेत, तर नऊ सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे, तर त्यांचा एक सामना बरोबर सुटला असून टोटल तेहतीस गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते नवव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये आठव्या नंबरला असणारा संघ आहे यूपी योद्धा. यूपी योद्धा संघाने एकूण चौदा सामने खेळले असून त्यामध्ये फक्त सात विजय मिळवले आहेत, तर सहा सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तसेच एक सामना त्यांचा बरोबरीत सुटला असून टोटल त्रेचाळीस गुणांसोबत ते पॉईंट टेबल मध्ये आठव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये सातव्या नंबरला असणारा संघ आहे यू मुंबा. यू मुंबा संघाने चौदा सामने खेळले असून त्यामध्ये आठ विजय मिळवले आहेत, तर पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे, तर त्यांचा एक सामना बरोबर सुटला असून टोटल शेहेचाळीस गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते सातव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये सहाव्या नंबरला असणारा संघ आहे जयपूर पिंक पॅन्थर्स. जयपूर पिंक पॅन्थर्स संघाने पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये आठ विजय मिळवले आहेत, तर सहा सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला असून त्यांचा एक सामना बरोबरीत सुटला आहे. टोटल शेहेचाळीस गुणांसह ते पॉईंट टेबल मध्ये सहाव्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये पाचव्या नंबरला असणारा संघ आहे पुणेरी पलटण. पुणेरी पलटण संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये सात विजय मिळवले आहेत, तर पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे, तर त्यांचे तीन सामने बरोबर सुटले असून टोटल सत्तेचाळीस गुणांसह पॉईंट टेबल मध्ये ते पाचव्या नंबरला आहेत. मंडळी, चला तर आता आपण जाणून घेऊया टॉप चार संघ. पॉईंट टेबल मध्ये चार नंबरला असणारा संघ आहे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्स संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये नऊ विजय मिळवले आहेत, तर सहा सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. टोटल अठ्ठेचाळीस गुणांसोबत ते पॉईंट टेबल मध्ये चौथ्या नंबरला आहेत. पॉईंट टेबल मध्ये तीन नंबरला असणारा संघ आहे दबंग दिल्ली. दबंग दिल्ली संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून सात सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे, तर पाच सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे, तर त्यांचे तीन सामने बरोबर सुटले असून टोटल अठ्ठेचाळीस गुणांसह ते पॉईंट टेबल मध्ये तिसऱ्या नंबरला आहेत.
पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या नंबरला असणारा संघ आहे पटना पायरेट्स. पटना पायरेट्स संघाने एकूण पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये नऊ विजय मिळवले आहेत, तर पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तसेच एक सामना त्यांचा बरोबरीत सुटला असून टोटल बावन्न गुणांसह पॉईंट टेबलमध्ये ते दुसऱ्या नंबरला आहेत. आणि नोएडा लेग नंतर टेबल टॉपला असणारा संघ आहे हरियाणा स्टीलर्स. हरियाणा स्टीलर्स संघाने पंधरा सामने खेळले असून त्यामध्ये तब्बल बारा विजय मिळवले आहेत, तर अवघ्या तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. टोटल एकसष्ट गुणांसोबत ते पॉईंट टेबलमध्ये पहिल्या नंबरला आहेत. तर मंडळी, असा आहे नोएडा लेग नंतरचा पॉईंट टेबल. तुम्हाला कोणता संघ या हंगामामध्ये सर्वात जास्त प्रभावी करतोय, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.